ते मुंबईच्या जुहू चौपाटीवर अनधिकृत फोटोग्राफरनं पर्यटकावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या मारहाणीत पर्यटक गंभीर जखमी झालाय. हाणामारीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि या प्रकरणाची सांताक्रूझ पोलिसांनी दखल घेतली आहे. आरोपी फोटोग्राफरचा शोध सध्या सुरू आहे. जुहू चौपाटीवरील अनधिकृत फोटोग्राफरच्या दादागिरी विरोधात कारवाईची मागणी सध्या जोर धरू लागली.
इतना मार क्यों रहे हो? क्या हुआ?
हा तोच व्हिडिओ आहे, मारहाणीचा हा व्हिडिओ आहे, जुहू चौपाटीवरचा हा व्हिडिओ आहे. पर्यटकावर हल्ला करण्यात आलेला आहे.
इतना मार क्यों रहे हो?
या दादागिरी विरोधात कारवाईची मागणी सुद्धा केली जाते. या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.
इसको तू जा हॉस्पिटल पे ले जा.
या दृश्यांमधून आपण पाहू शकतोय की मारामारी किती भीषण असू शकते. गंभीर प्रमाणात या पर्यटकाला दुखापत झाल्याचंही आपण पाहू शकतो. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या संपूर्ण घटनेची सांताक्रूझ पोलिसांनी दखल घेतलेली आहे आणि आरोपी फोटोग्राफरचा शोध सुरू केलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देतात आपले प्रतिनिधी संजय गडते. संजय, काय सांगाल, नेमकी कधीची ही घटना आहे आणि सध्या आरोपीचा शोध लागलाय का?
एक एक मिनिट. नाही, लगेच लगेच. थोडा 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 पेशंट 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 पेशंट. अरे एक एक सेकंड, माहिती माहिती तुम्हालाच पाठवली ना. हे बघा, हे बघा. अरे अरे हा मेट्रो, पाणी पाणी.
संजय, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
हो हो, पोहोचतो. या.
सध्या आपण ही दृश्य पाहू शकतोय, गंभीररित्या मारहाण करण्यात आलेली आहे. या घटनेबद्दल काय सांगाल?
जुहू चौपाटीवर अनधिकृत फोटोग्राफर जे आहे त्या फोटोग्राफरकडून एक पर्यटकावरती हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये पर्यटक गंभीर देखील जखमी झाले. सुरुवातीला हे रील बनवत असल्याचा भास करण्यात आला, मात्र त्यानंतर मारहाण झाली. यानंतर जे आहे ते पर्यटकाने सांताक्रूज आणि जुहू पोलिसांमध्ये या संदर्भात तक्रार दिली होती आणि यानंतर पोलिसांकडून जे आहे आता ते फोटोग्राफरला ताब्यात देखील घेण्यात आलेले आहे आणि पुढील कारवाई आता सांताक्रूज पोलीस करत आहेत.
नक्कीच, धन्यवाद संजय दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. दृश्य आपण पाहू शकतोय, मिळालेल्या माहितीनुसार मारहाण करणाऱ्या फोटोग्राफरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
इतना मार क्यों रहे हो?